बघा, दसादशे दहा टक्के दराने एका मुद्दलाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक तीन रुपये आहे, तर त्याच रकमेचे आठ टक्के दराने पाच वर्षाचे सरळ व्याज किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना प्रथमतः इथं जो प्रश्न विचारला मुख्य, त्याच रकमेचे आठ टक्के दराने पाच वर्षाचे सरळ व्याज किती? एक प्रश्न मनाशी आम्ही विचारायचा का, ती रक्कम कोणती बाबा? आता ती रक्कम कोणती हा प्रश्न आणि उत्तराप्रत पावलं टाकण्यासाठी इथं फरक दर्शवला. एक सूत्र आहे जसं की फरक, व्याजातील फरक अर्थात बराबर मुद्दल साठी पी हे चलपद, कंसामध्ये दर भागीला शंभर आणि कंसाचा घात दोन, दोन वर्षाचे असा जर व्यवहार असेल तर प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून मुद्दल किती याचा शोध घेता येतो. मग हा फरक आहे किती दर्शवला तीन रुपये, तो फरकाच्या ठिकाणी हा व्याजातील फरक आहे. पी मुद्दलासाठी प्रिन्सिपल अमाऊंट असा शब्द इंग्रजीमध्ये म्हणून इथं व्याज दर दर्शवला किती हो तर दहा टक्के, दराच्या ठिकाणी तो मांडा. छेदस्थानी शंभर आहेत, कंसाचा घात दोन, इथं तीन बराबर पी, लक्ष द्या, दहा एक दहा आणि दहा दहा शंभर, हे संक्षिप्त रूप तीन बराबर पी एक छेद दहाचा वर्ग अर्थात एकचाही वर्ग दहाचाही वर्ग, एकचा वर्ग एक, दहाचा वर्ग शंभर. लेकरांनो हे पी एक पाय पायरी वाढवा, लक्ष द्या. आता या तीन कडे येताना शंभर गुणीला स्वरूपात का मांडायचे, समोर पी एक पी, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. मग हा गुणाकार तीनशे रुपये, ही पी अर्थात काय तर प्रिन्सिपल अमाऊंट, अर्थात काय हो सर तर मुद्दल, ती रक्कम अर्थात आम्हाला प्राप्त होते. ती रक्कम किती सर, त्याचं उत्तर तीनशे रुपये.
मग आता ती रक्कम मिळाली. आता त्याच रकमेचे आठ टक्के दराने पाच वर्षाचे सरळ व्याज तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडं पावलं, त्याच रकमेचे ती रक्कम इथं मांडा, आठ टक्के दराने म्हणून इथं दर मांडा आणि पाच वर्षाचे म्हणजे ही म द क अशा पद्धतीची गुणिला स्वरूपात मांडणी, याला भागीला असता शंभर सूत्राप्रमाणे पावलं टाका. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, तीन गुणिला आठ गुणिला पाच, आठ त्रि चोवीस गुणिला पाच अर्थात एकशे वीस रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटी नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरपूर भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, मुद्दल काढणे, व्याजदर काढणे, रास काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुद्दल काढणे, हा सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.